मुंबईतील ससून डॉकमधील मच्छीमार व्यावसायिकांनी आंदोलन केलंय. ससून डॉक येथील गोडाऊन रिकाम करण्याचे आदेश सरकारने दिलेत. मात्र गोडाऊन बंद झाली तर मच्छीमारीचा व्यवसाय ठप्प होणार आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात कोळी महिला, मच्छीमार, व्यापाऱ्यांनी आंदोलन केलंय.
मुंबई पोर्ट ट्रस्ट हे आम्हाला तोंडी, आम्हाला नोटीस दिलेलं नाही आहे, आम्हाला तोंडी सांगण्यात आलं की गोडाऊन खाली करा आणि आम्हाला थोडं असं समजण्यात आलं की पोलीस प्रोटेक्शन ते मागत आहेत आणि त्याच्यासाठी आम्हाला गोडाऊन ताब्या घ्यायला येणार. आता गोडाऊन तुम्ही ताबा घ्यायला येणार का? मच्छीमारांचा तर वाद आहे नाही, वाद कुणाचा आहे? वाद दोन्ही सरकारचा आहे. तर आमचं म्हणणं आहे आणि आम्ही RTI टाकलं होतं आणि महाराष्ट्र मत्स्य मंडळ यांनी स्पष्ट ह्याच्यात म्हटलेलं आहे की जे 12 जून 2015ला नितीन गडकरी साहेबांनी जो निर्णय घेतला होता, तेव्हा तत्कालीन मंत्री एकनाथ खडसे साहेब पण होते की त्रिपक्षीय करार करणं गरजेचं आहे. त्रिपक्षीय करार जोपर्यंत नाही होणार तोपर्यंत आमची अडचण कधी जाणार नाही, आमची टांगती तलवार सतत राहणार. तर तो त्रिपक्षीय करार का केला जात नाही आहे?
गोडाऊन का खाली करावा? हा मच्छीमारांचाच गोडाऊन आहे. सप्लायर जर असले तर मच्छीमार महिला जगतील. आज त्यांचा व्यवसाय आज 5-5 पिढी गेल्या, आज हे पिढी एवढ्या गेलेल्या आहेत तरी आज तुमचा या ससून डॉक बंदरावर डोळा का आहे? दुसऱ्यांकडे डोळा का नाही? जसं आता कपरेड आहे, कुलाबा आहे, सगळ्यांवर डोळा आहे. तर मच्छीमारी आमची कोळ्यांची आहे, कोणाच्या बापाची नाही.
अगोदर पोर्ट ट्रस्ट होती की अगोदर कोळी समाज होता, हे त्यांनी विचार करायला पाहिजे की नको. कारण का अगोदर आम्ही कोळी समाजाने हा बंदर ठेवलेला आहे आणि आम्ही इकडचे रहिवासी आहोत आणि रहिवासी असल्या कारणाने आज आमचं उपजीविका सर्व याच्यावरच आहे. आमचे काही नोकरी धंद्याला माणसं नाहीत, आमची सगळी उपजीविका आहे. आणि तुम्हाला वास येते तुम्ही खाली करा ना, आमचं सगळं शेती हीच आहे आमची आणि हे आम्ही खाली करू देणार नाही आणि कोणालाच हात लावू देणार नाही. आणि एकच सांगते की हे जर आता जर झालं, माझ्या महिला या थोडक्याच आहेत आता, कारण सकाळी 2 वाजल्यापासून महिला होत्या, 2 वाजल्यापासून आता त्या गेल्या तर, पण आता जर तयार झाल्या ना लाखो महिला दिसतील तुम्हाला.
ही कोल्यांची राखून ठेवलेली व्यवसाय आहे, ही कोण हटवीत आहे? कोल्यांना कोणी हटवायचं हिंमत पाहिजे कोणाला हटवायची. आमचे सामने या, आम्ही सुर काढून दाखवतात त्यांना काय कोल्ह्या होतं.
त्यांचा हाच प्रयत्न चाललाय की गोदाम खाली करा, मग आम्ही मॉल आणणार, मग सर्व ते हळूहळू तसंच होणार आहे. फक्त सर्व खाली केलंय, फक्त एकच राहिलंय. हा खाली झाल्यानंतर काय राहणार आहे? कायच राहणार नाही आपलं.
आपल्याला बाहेर टाकतील, सगळे लोकांना आरक्षित जागा ठेवतात.
आपल्याला पण बाहेर काढतील, आपल्या मुलांच्या जवळ.
Zee 24 Taas.